साईराम साईलीला हे दोन्ही साई भक्त आणि दोन्ही गोविंदा पथक जोगेश्वरीची.
साईलीला, साईलीला एकाने जरा वरती या. साईलीला जरा एकाने एका एकाने वरती या, फक्त एकाने या.
साईराम या ठिकाणी थर रचतायत आठ थराचा हाही गोविंदा जोगेश्वरीचाच आहे. एक साईलीला, आता दुसरा साईराम, दोघांमध्ये साम्य साईबाबाचंच आहे. आठ थराचा हा मानाचा जोगेश्वरीचा गोविंदा आहे. सर्वांनी जवळ आहे, बाकीच्या गोविंदांनी जवळ राहायचं आहे.
थांब ना, युट्यूबला जाणार बाबा.
जवळजवळ तीन महिन्याची प्रॅक्टिस आहे साईरामची. चांगलं एकदम त्यांचं सुंदर असं कडक राहायचं आहे.
साईराम जोगेश्वरी.
साईबाबा तुमच्या पाठीमागे आहे.
खतरनाक खतरनाक खतरनाक.
वरचा जो थर आहे त्याने हात वरती करायचे आहेत उभं राहून.
ए, लवकर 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 लवकर.
शाबास शाबास, आरामात आरामात आरामात, घाई करू नका.
आरामात,
सुंदर आठ थर लागलेले आहेत तुमचे.
खतरनाक.
सावकाश उतरा, सावकाश उतरा, घाई अजिबात करू नका.
एकदम शांततेने उतरायचं आहे,
बाकीच्यांनी सपोर्ट करा, बाकीच्यांनी आतमध्ये या,
बरोबर.
बाकीचे मंडळ पुढे या, बाकीचे मंडळ पुढे या.
काय नाही काय नाही, व्यवस्थित उतरतायत.
आरामात उतरा, घाई नाही करू, आरामात उतरा. तुमचे थर लागले आहेत, आरामात उतरा.
शाबास. परत आता साईबाबाचं दुसरं गाणं लागू दे डीजे.
तुमचे थर लागले आहेत, आरामात.
आता परत साईबाबाचं गाणं लागलं पाहिजे. फर्स्ट क्लास, क्या बात है. जोरदार टाळ्या झाला पाहिजे साईरामसाठी. सुंदर.